भाऊसाहेब करताना मी खूप कम्फर्टेबल असते. Because मुलाचे कपडे आपण नेहमी जीन्स टॉपमध्ये राहतो.
हां.
सो भाऊसाहेब करताना मला खूप मजा येते. मयुरी करताना थोडे मुलगीचे रेस्ट्रिक्शन्स येतात. जशी मयुरी चुलबुली आहे तशी जान्हवी नाही आहे. त्यामुळे इनिशियली मला मयुरी बनण्यासाठी पण बराच वेळ गेला. म्हणजे मयुरी माझ्यात आणण्यासाठी. कारण मयुरी खूप भिडणारी मुलगी आहे. तिच्या मनात कुठेतरी राजवीरबद्दल प्रेम आहे. पण तिला ते दाखवायचे नाहीये, कारण तिच्या आईला राजवीर सराफांसोबत किंवा सराफांसोबत संबंध ठेवलेले आवडत नाहीत कुठल्याही पद्धतीचे. मयुरी आता भाऊसाहेब म्हणून फक्त राजवीरच्या समोर असणार आहे. ती मयुरी म्हणून जाणार नाहीये आणि ती भाऊसाहेब म्हणून या सगळ्या गोष्टी बघतीये.
हं. नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली Abol Pritichi अजब काहाणी या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुम्हाला सगळ्यांची लाडकी मयुरी म्हणजेच जान्हवी. कशी आहेस?
मी खूप छान आहे. तुम्ही सगळे कसे आहात आणि तू कशी आहेस?
मस्त, मी पण. बरं, मालिकेत मला असा प्रश्न विचारायचा की मालिकेत दोन दोन भूमिका आहेत, प्रेक्षकांना त्या दोन्ही आवडतात, पण पर्सनली तुला या दोन्ही भूमिका करताना दमछाक होते का?
हो, दमछाक होते माझी. कारण कधी-कधी असं असतं की मयुरी बनली आहे, मग लगेच परत भाऊसाहेब, पुन्हा लगेच मयुरी. कारण का सीनच्या प्रायोरिटीज आणि त्याप्रमाणे मला पटकन चेंजेस करावे लागतात. तर दमछाक होते माझी या दोन्ही गोष्टींमध्ये किंवा कधी-कधी गंमतही होते, की पटकन समजा मी मयुरी आहे आणि आता मी भाऊसाहेबला गेली, तर मुलगीच्या आवाजात मी बोलते किंवा मयुरीमधून मी भाऊसाहेब किंवा मयुरी करते, तर पटकन भाऊसाहेबचा आवाज येतो.
हां.
तर ही एक गंमत होते. म्हणजे पटकन आपल्याला वेळ लागतो ना कॅरेक्टरमधनं बाहेर येण्यासाठी.
हां.
सो या दोन्ही भूमिका करताना माझी दमछाक तर होतेच, पण मला मजाही येते, कारण सेटवर अशा गमती-जमती होत राहतात. आणि मला ना आवडतं, म्हणजे भाऊसाहेब करताना मी खूप कम्फर्टेबल असते. Because मुलाचे कपडे आपण नेहमी जीन्स टॉपमध्ये राहतो.
हां.
सो भाऊसाहेब करताना मला खूप मजा येते. मयुरी करताना थोडे मुलगीचे रेस्ट्रिक्शन्स येतात की नीट राहावं, सेटवर नीट बसावं, ओढणी वगैरे नीट सांभाळावी. बट येस, दमछाक तर होते, बट मजा पण तेवढीच करते.
तुला या दोन भूमिकेंपैकी कोणती भूमिका ईझी जाते करायला आणि आवडते?
दोन्ही भूमिका तशा कठीण आहेत माझ्यासाठी, कारण janhavi tambat ही पूर्ण वेगळी आहे आणि मयुरी ही पूर्ण वेगळी आहे, भाऊसाहेब हा पूर्ण वेगळा आहे.
हां. हं.
त्यामुळे जरी असं असतं की मयुरी आणि जान्हवी सेम असतात, तरी मला थोडं मयुरी इझी गेलं असतं, बट नाही. जशी मयुरी चुलबुली आहे तशी जान्हवी नाही आहे.
हं.
त्यामुळे इनिशियली मला मयुरी बनण्यासाठी पण बराच वेळ गेला, म्हणजे मयुरी माझ्यात आणण्यासाठी. कारण मयुरी खूप भिडणारी मुलगी आहे सगळ्यांना, घाबरणारी नाही आहे आणि मग आपल्या कुटुंबासाठी तिला खूप काही करायचं आहे. आपलं कुटुंब दुःखी राहता कामा नये, कारण तिचे वडील नाही आहेत, घराची जबाबदारी तिच्यावर आहे. त्यामुळे तेवढीच ती जबाबदार, तेवढीच ती कणखर आणि समोर आलं तर कुठलंही संकट तिला ते तोंड देण्याचा सामना तिच्यामध्ये ती करते. आणि जान्हवी तशी फार वेगळी आहे. म्हणजे जान्हवी खूप साधी आहे, शांत, साधीपेक्षा खूप शांत आहे, असं पटकन कुणावर बोट चढवून बोलणारी नाहीये. त्यामुळे मयुरीचा अभ्यास करताना पण मला काही गोष्टी माझ्यामध्ये आणाव्या लागल्या. आणि भाऊसाहेब सुद्धा, भाऊसाहेब तर अजूनच वेगळा आहे. भाऊसाहेबला खूप बोलायचं आहे. ॲज अ मयुरी पण तो कंट्रोलमध्ये because बॉडीगार्डची एक साधारण लँग्वेज असते उभं राहण्याची, बोलण्याची. तर भाऊसाहेबला हे एक बंधन आहे की तो पटकन रिॲक्ट नाही होऊ शकत. त्यामुळे मयुरी आणि भाऊसाहेब दोन्ही डिफरंट आहेत आणि मला दोन्ही करायला मजा येते, कारण का दोन्ही अगदी दोन टोकं आहेत. आणि मला तर मजा येतेच, पण मला अजून मजा येण्याचं कारण म्हणजे आमचे director sir Ajay Mayekar sir. सुरुवातीला मला तर टेन्शन होतं की मी भाऊसाहेब नाहीच करू शकणार तेवढं छान, बट प्रत्येक वेळी माझ्यातला भाऊसाहेब अजून कसा बाहेर येईल याचा प्रयत्न सर करत असतात, किंवा माझ्यातली अजून मयुरी कशी बाहेर येईल, ती रागीटही नाही वाटली पाहिजे तेवढी, भले ती कमकर असेल तर. ह्या दोन्ही गोष्टींचा मेळ साधताना अजय सर मला खूप जास्त रोज काही ना काहीतरी नवीन शिकवत असतात. मी त्यांच्याकडून नवीन काहीतरी शिकत असते.
अगदीच, आणि तू दोन्ही भूमिका खूप छान साकारतेस. पण मला असं विचारायचं की आत्ताच आम्ही प्रोमो पाहिला मालिकेचा, तर त्यामध्ये मयुरी तिच्या नोकरीसाठी भावासोबत भांडताना दिसते. तर सध्या जो काही ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल तू प्रेक्षकांना काय सांगशील?
आवर्जून नक्की. सध्या खूप ट्विस्ट अँड टर्न्स आहेत सीरियलमध्ये आणि I am sure, मी तुम्हाला सांगते, तुम्हाला सगळ्यांना नक्की ते आवडतील. कारण आता सध्या मयुरीचं खोटं घरात कळलं आहे. बरं, अजून एक ट्विस्ट की मयुरीचं भाऊसाहेब असणं आबांना कळलंय, पण त्यावर तिला भीती वाटली होती की आता आबा काय रिॲक्ट करतील, बट आबा तिला सपोर्ट करतायत, कारण आबांना तिच्यावर खूप अभिमान आहे. आणि सेम टाइम घरात तिला कुठून सपोर्ट मिळत नाही, फक्त आबा तिला सपोर्ट करतायत घरातून. त्यामुळे तिचं सध्या असं आहे की ती ती नोकरीवर जॉईन झाली आहे, पण तिच्या मनात कुठेतरी राजवीरबद्दल प्रेम आहे, पण तिला ते दाखवायचे नाहीये, कारण तिच्या आईला राजवीर सराफांसोबत किंवा सराफांसोबत संबंध ठेवलेले आवडत नाहीत कुठल्याही पद्धतीचे. त्यामुळे तिला तोही मेळ साधायचा आहे की मला घरासाठी कामही करायचंय, माझं घर उद्या उपाशी राहता कामा नाहीये, पण मला हे सगळं लपवून करायचंय. आणि ह्या सगळ्याचं गिल्ट तिच्या मनात आहे, बट स्टील ती स्टँड घेते की हे सगळं म्हणजे एखाद्या मुलीने पुरुषाचे कपडे घालून वावरणं ॲज अ बॉडीगार्ड म्हणून हे सोपी गोष्ट नाहीये. बट तरीही मयुरीने तो डिसिजन घेतला आहे, कारण तिला तिच्या फॅमिलीसाठी काहीतरी करायचं आहे. आणि सध्या जो जो ट्रॅक सुरू आहे त्यामध्ये बिचारी मयुरी, तिला कोंडून ठेवलंय, तिला भाऊ लग्न करणार आहे जबरदस्ती पुढे. तर प्रेक्षकासाठी हा पण एक ट्विस्ट आहे की मयुरीचं लग्न दुसऱ्यासोबत होणार आहे की नाही होणार आहे. बरं झालं तर मग राजवीरचं काय होईल, मग राजवीर कसं रिॲक्ट करेल. आणि ह्या सगळ्यात अजून मसाल्यांमध्ये अजून मसाला म्हणजे खूप मोठा धमाका होणार आहे सीरियलमध्ये. काही दिवसात तुम्ही नक्कीच सगळे बघणार आहात. एक <laughs> राईट, एक्झॅक्टली.
अगदीच मला तेच विचारायचं, मी तुला थांबवते कारण नवीन एंट्री होणार आहे हे आम्हाला समजलंय. तर ती जी कोणाची नवीन एंट्री होणार आहे, सई येते, तर तिच्या भूमिकेबद्दल काय सांगशील किंवा तिचं आणि तुझं कनेक्शन कसं असणार आहे?
येस, सगळ्यात तुम्हाला कळलंच आहे की सई नवीन भूमिकेमध्ये येत आहे. तिची भूमिका खूप धमाकेदार असणार आहे आणि आम्ही आत्ताच भेटतोय जस्ट, म्हणजे अजून शूट सुरूही नाही झालंय आमचं.
बट मी सईला या अगोदर पाहिलंय तिला काम करताना आणि ती खूप अशी गोड, स्वीट अशी मुलगी आहे आणि माझे आणि तिचे जे सीन्स असणार आहेत ते कंप्लीट वेगळे असणार आहेत. म्हणजे मला अजिबात तिच्याबद्दल प्रेम दाखवायचं नाहीये. तर खूप ट्विस्ट आहे पुढे आणि I am sure प्रेक्षकांना बघायला इतकी मजा येणार आहे आणि ते हसणार आहेत पोट धरून. कारण का मी मगाशी स्क्रीन प्ले वाचत होते किंवा पुढची स्टोरी मला कळली तर माझी मीच हसत हसत होते. मला विचारले काय झालं? म्हटलं नाही, खूप मजा आहे, पुढे खूप मजा येणार आहे. कारण मयुरी आता भाऊसाहेब म्हणून फक्त राजवीरच्या समोर असणार आहे, ती मयुरी म्हणून जाणार नाहीये. आणि ती भाऊसाहेब म्हणून या सगळ्या गोष्टी बघतीये. राजवीरच्या आजूबाजूला सतत एक व्यक्ती असणार आहे, त्यात तिची होणारी घालमेल, तिचं एक्सप्रेशन्स पण तिला ते दाबूनही ठेवायचे आहेत आणि त्यात राजवीर ही तिची गंमत घेतोय. सो खूप गंमत असणार आहे पुढे, म्हणजे खूप तुम्हाला हसायला येणार आहे.
अगदीच मालिकेत मयुरी आणि राजवीरची जोडी प्रेक्षकांना फार आवडते, पण ऑफ स्क्रीन जान्हवी आणि अजिंक्यचा बॉन्ड कसा आहे? तुझ्या दोन दोन भूमिका आहेत, मग या दरम्यान त्याची काही मदत होते का किंवा काही सल्ले वगैरे मिळतात का?
अगदीच, अगदीच. अजिंक्य खूप मला सल्ले देत असतो प्रत्येक वेळी. आम्ही कुठलाही सीन, because obviously त्याला खूप जास्त एक्सपिरियन्स आहे माझ्यापेक्षा आणि तो खूप सुंदर ॲक्टर आहे. तो खूप मेहनत करतो त्याच्या सीन्सवर किंवा आम्ही दोघं जेव्हा वाचतो सीन येण्या अगोदर तेव्हा पण आम्ही त्याच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट करतो. सर पण आम्हाला त्यावर इम्प्रूव्हमेंट सांगतात. बट इनिशियली आम्ही जे काय असेल ते. आणि अजिंक्य जान्हवी पण खूप छान फ्रेंड्स आहेत. सुरुवातीला थोडासा तो बॉन्ड तितका नव्हता जमला, बट आत्ता माझा सेटवर सगळ्यांसोबतच बॉन्ड खूप छान झालाय. आणि अजिंक्य येस, आम्ही कधी सुट्टी असेल तर फिल्म्स बघायला जा किंवा काही छोटे-छोटे प्लॅन करा, ज्याचे आम्ही कधी-कधी स्टोरीज किंवा पोस्ट करत असतो, because दोघेही आम्ही इथेच राहतो. त्यामुळे ती एक वेगळी मदत होते की आम्ही फिल्म्स बघतो, एकमेकांचे विचार शेअर करतो, त्यातनं काय आवडलं किंवा कुठली गोष्ट नाही आवडली, खटकली वगैरे. सो हा बॉन्ड पण आमचा खूप छान आहे. मजा मस्ती, अगोदर मी घाबरायचे अजिंक्यसोबत थोडी मजा मस्ती करायला. मी अशी खूप मस्करी वगैरे असं करणारी मुलगी नाहीये, बट स्टील की नाही कसं वाटेल ना त्याला, नाही आवडलं तर वगैरे हे. बट आता आम्ही खूप कम्फर्टेबल झालो एकमेकांसोबत. सो एक तोही माझी खूप मस्करी करतो, मीही त्याची खूप मस्करी करते. बेसिकली अजिंक्यसोबत माझं खूप छान बॉन्डिंग आहे. जान्हवीचं अजिंक्यसोबत खूप छान बॉन्डिंग आहे.
अगदीच तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं, पण जाता जाता अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
येस, मला नक्कीच तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, माझी विनंती आहे की एक मुलगी जिला आपल्या घरासाठी खूप काही करायचं आहे, परिस्थितीच्या बाहेर जाऊन किंवा ती तिच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन ती एक गोष्ट करतेय, तर ह्या अशा मुलीची कहाणी तुम्ही सगळेच स्वतःला सुद्धा रिलेट करू शकता. Because प्रत्येक मिडल क्लास घरातली मुलगी किंवा लोअर मिडल क्लास घरातली मुलगी आपल्या घरासाठी हे गोष्ट करत असते. आणि यापुढे सिरियलमध्ये खरंच खूप ट्विस्ट अँड टर्न्स येणार आहेत. त्यामध्ये त्या बिचाऱ्या मुलीची होणारी घालमेल, तिला दाखवायचे ते एक्सप्रेशन्स पण तिला ते दाखवताच येत नाही, तिला बोलायचं पण तिला बोलता येत नाहीये, राजवीरवर तिचं असलेलं प्रेम तिला मांडताही येत नाहीये. हे सगळं तिच्यामध्ये असणार आहे. आणि ऑब्व्हियसली जो एक धमाका येतोय सीरियलमध्ये, तर माझी तुम्हाला सगळ्यांनी विनंती आहे की तुम्ही प्लीज सगळ्यांनी अगदी आवर्जून अबोल प्रीतीची अजब कहाणी आपल्या सोनी मराठीवर सोमवार ते शनिवार नक्की बघणार आहात संध्याकाळी 7:30 वाजता. आणि हो, तुमचे सगळ्यांचे रिव्ह्यूज तुम्ही आम्हाला वेळोवेळी देत राहा. तुमचे रिव्ह्यूज आम्हाला नेहमी मिळतात. I am sorry, माझ्याकडून खूप कमी लोकांना रिप्लाय दिले जातात because heavy शेड्यूलमुळे तितका मोबाईल बघणं होत नाही. बट तुमच्या सगळ्यांचं प्रेम आम्हाला नेहमी मिळतं. आणि मला आणखी एक सांगावंसं वाटतं की जसं मी मगाशी म्हटलं की सेटवर सगळ्यांसोबत बॉन्ड छान आहे माझा, तर आत्ता ऑलमोस्ट 7 महिने झालेत सिरियल चालू होऊन आणि माझं सगळ्यांसोबत गिव्ह अँड टेक जे होतं because तेवढेच ते लोकं मला समजून घेतात. ॲज अ लीड माझी पहिली सिरियल आहे, त्यामुळे मला थोडं कन्फ्युजन सुरुवातीला असायचंच. अजय सर तर आहेत नो डाऊट, आमचे असोसिएट सर पण आहेत, अनिकेत दळवी सर, तेही प्रत्येक वेळी मला सल्ले देत असतात किंवा सांगत असतात की तू असं कर तर अजून छान होईल. पण सुनील दादा आहेत, म्हणजे माझ्या आबांचं कॅरेक्टर करतात ते. आमचे सीन पण खूप गिव्ह अँड टेक खूप छान होतं. माझी आई, माझी बहीण, माझी आई पण मला प्रत्येक वेळी काही ना काहीतरी सांगत असते. ब्युटीसोबत तर सीन सगळे धमाकेदारच असतात, कारण का लोकांना आवडतं आणि ब्युटी आणि माझे सीन खूप जास्त, मला खूप लोक असे बोलले सुद्धा. आणि दीप्ती केतकर मॅम, आमचे अगोदर इतके सीन नव्हते, पण आत्ता आमचे सीन वाढायला लागलेत. तर ती तर इतकी इमोशनल आहे ना ॲज अ पर्सन म्हणून, ती मला बडबडते हा सीनमध्ये, खूप बोलते मला, अशी अशी करते, पण नंतर सॉरी हा, सॉरी सॉरी जानू, सॉरी जानू असं करते. पण ते आमचं खूप छान बॉन्डिंग वाढायला लागले. माझा भाऊ, त्याच्यासोबत जे मी प्ले करते, तोही मला खूप गोष्टी सांगतो प्रत्येक वेळी की हे बघ ना, आपण असं करून बघूया आपल्या सीनमध्ये, मग अजून छान अपील होईल लोकांना. आमच्या आजी म्हणजे राजवीरची आजी, माझे त्याच्यासोबत आजचं जितके सीन नाही होत, पण ग्रॅज्युअली नंतर सीन होतील आमचे. आणि आजी पण खूप स्वीट, खूप स्वीट आहेत त्या ॲज अ पर्सन आणि ॲज अ कॅरेक्टर म्हणून सुद्धा. आणि येस, गॅरी तर सगळ्यांना कॅरेक्टर माहिती आहे, एकदम असं चुलबुलं कॅरेक्टर आहे गॅरी आणि ब्युटी. सो गॅरी आणि माझे पण सीन अजून तितकेसे नाही झालेत, बट आम्ही ऑफस्क्रीन सगळे खूप धमाल करतो. आणि आमच्यात धमाल करायला अजय सर सुद्धा असतात, म्हणजे सगळ्यांची मस्करी करा किंवा उगाचच छोटे छोटे प्रँक करा आणि मजा येते सेटवर overall.
अगदीच आणि तुम्ही सगळेच खूप छान काम करतायत. No doubt. Thank you so much. तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि तुला all the best.
Thank you, thank you so much.
Thank
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.